सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा pik vimaचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे. आता बघा pik vima भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो pik vimaचा 75% हिस्सा आता वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे. ही रक्कम आता हेक्टरी 40,000 रुपये असून लवकर तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही बातमी बघा वृत्तपत्रामधून समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण होत आहे. ही सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा pik vimaची वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा तुम्ही पाहू शकता की बघा 2022 तसेच बघा 2023 आणि 2024 आणि मे महिन्यातील 2025 या तिन्ही वर्षाचा pik vimaची यादी आता जाहीर झालेली आहे. तुम्ही बघा, तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव लगेच तपासू शकता. आता pik vimaचा वाटप सुरू झाला आहे असून प्रत्येक जिल्ह्यात बघा 153 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का हे तुम्ही नक्की तपासायचं आहे. कारण की बघा प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची बघा नावेही यादीत आहेत. मागील 3 वर्षाचा बघा 2022 तसेच 2023 आणि 2024 या pik vima एकत्रपणे दिला जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या पिकासाठी किती pik vima मंजूर झालेला आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता सर्वप्रथम बघा शेतकरी मित्रांनो भात पिकासाठी बघा 50,000 रुपये हेक्टरप्रमाणे शेतकऱ्याला मंजूर झालेले आहे. त्याचप्रमाणे बघा ज्वारी पिकासाठी शेतकरी मित्रांनो बघा 33,000 रुपये, त्याचप्रमाणे बघा बाजरी पिकासाठी 32,000 रुपये आणि बघा भुईमुग पिकासाठी 45,000 रुपये, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा सोयाबीन पिकासाठी 55,000 रुपये, त्याचप्रमाणे बघा मूग पिकासाठी शेतकरी मित्रांनो बघा 28,000 रुपये, त्याचप्रमाणे बघा उडीद पिकासाठी बघा 25,000 रुपये, त्याचप्रमाणे बघा तूर पिकासाठी बघा शेतकरी मित्रांनो 47,000 रुपये आणि त्याचप्रमाणे बघा कापूस पिकासाठी 60,000 रुपये आणि मका पिकासाठी शेतकरी मित्रांनो बघा 36,000 रुपये अशा प्रकारे pik vima आता मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा हा pik vima 2022 तसेच 2023 तर त्याचप्रमाणे 2024 आणि 2025 मधील सर्वच पिकासाठी एकत्र जमा होत आहे. त्याचप्रमाणे 2022 पासून तर 2025 पर्यंत pik vimaची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी ही मोठी बातमी समोर आलेली आहे. कारण की काल पहिला टप्पा जमा झाला असून आज बघा आज दुपारपासूनच दुसऱ्या टप्प्याचा वाटप सुरू झाला आहे. आता कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितले आहे की बघा ज्या शेतकऱ्यांचे खातं पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळाले आहेत, बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज 100% रक्कम जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा पीक विम्याचे कालपासूनच शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि आज कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणत्या जिल्ह्यात मिळणार? बघा, 2022 ते 2025 या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि त्यात विमा भरला होता त्यांना 100% रक्कम आज त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट फक्त 5 मिनिटांपूर्वी सरकारकडून आलेली आहे. बघा, त्या शेतकऱ्याची अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना 30,000 ते 35,000 रुपये मिळत आहेत. आता कृषी विभागाने सांगितलं आहे की बघा, आता केंद्र सरकारकडून 2022 पासून pik vima मिळाला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील बघा 3 ते 4 वर्षाचा pik vima एकत्रपणे जमा करा अशी सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता बघा गेल्या 2 दिवसात 15 ते 16 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुपारी म्हणजेच की आज दुसऱ्या टप्प्यात उरलेले सर्व जिल्ह्यामध्ये pik vima आता जमा केला जात आहे. जर तुम्हाला अजूनही pik vima मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की बघा DBT म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडा उशीर होऊ शकतो, कारण की कृषी विभागाने बँक खात्यात पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून दुपारी 1 वाजेपासून या प्रक्रियेला अधिक वेग येणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आज या 16 जिल्ह्यामध्ये pik vima वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितलेले आहे. या 16 जिल्ह्याची यादी बँकांना दिली गेली आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे pik vima सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाचे कामे केले आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घालण्यात आलेल्या आहे ते तुम्ही सांगण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, ते कोणत्या अटी आहे. बघा, 75% अग्रणी pik vima आज शेतकऱ्याच्या खात्यात जमा होत आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला भेटणार आहे हे सुद्धा बघा. आतापर्यंत 10 वर्षात इतिहासात असा pik vima शेतकऱ्याला कधीच मिळाला नाही. आता बघा, 3 ते 4 वर्षाचा pik vima आता एकाच वेळी मिळत होता. पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यात आज असून बघा आला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. आज या 16 जिल्ह्याची यादी तयार करण्यात आलेली आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता ते 16 जिल्ह्याच्या यादीत जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी स्वतः सांगितलं आहे की बघा, काल रात्री एक महत्त्वाची बैठक घेतली, ज्यात सरसकट pik vima शेतकऱ्याच्या खात्यात सोडण्याचा निर्णय झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी तात्कालीन सर्वच बँकांना फोन करून पैसे तीव्रता जमा करण्याचा आदेश दिला आहे. या पीक विम्यासाठी काही महत्त्वाच्या अटी घालण्यात आलेल्या आहे. ज्या शेतकरी व अटीची पूर्तता करतील त्यांनाच हा pik vima jama होईल. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात pik vima मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे की त्यांना दोन महत्त्वाचे कागदपत्र जमा करावीत. ती जमा केल्यावर त्यांना 100% pik vima मिळणार आहे. बघा, राज्य सरकारने यासाठी बघा 3147 कोटी रुपये म्हणजे की बघा 78 कोटी रुपये मंजूर केले आहे. जर तुम्हाला अजूनही पीक विम्याची SMS आला नसेल तर तुम्ही खालील गोष्ट तपासू शकता. तुमच्या आधार कार्ड बँकला जोडलेले आहे का? त्याचप्रमाणे तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का? तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर जोडलेले आहे का? जर हे तीन काम तुमचे पूर्ण असतील तर तुम्हाला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही, कारण की तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, कोणकोणत्या जिल्ह्यात आज पैसे जमा होणार आहे या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही हे काम केलेलं नसतील तर हे pik vima खात्यात जमा होणार नाही, कारण की बघा तुम्हाला SMS येणार नाही. हे काम पूर्ण करा, कारण आज दुसरा टप्पा सुरू झाला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये pik vima jama होत आहे त्यांची यादी बघा, आता कोणकोणत्या जिल्ह्यात pik vima मिळणार आहे या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर 100% तुमच्या बँक खात्यात pik vima jama होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, सर्वप्रथम जिल्हा म्हणजे बघा पुणे जिल्हा आहे, नाशिक जिल्हा आहे, बघा त्याचप्रमाणे अहमदनगर आहे, सोलापूर आहे, कोल्हापूर आहे, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, बघा रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी बँकमध्ये eKYC केलेली आहे त्यांना पैसे बँकेत मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात pik vima मिळाला नाही त्यांना त्या बघा त्या सरकारने सांगितलं आहे की त्यांना दोन महत्त्वाचे काम म्हणजे की महत्त्वाचे कागदपत्र जमा करावी, ती जमा केल्यावर त्यांना 100% pik vima आता मिळेल. राज्य सरकारने यासाठी बघा 3100 शेतकरी मित्रांनो बघा 78 कोटी रुपये मंजूर केलेले आहे आणि त्याचप्रमाणे हे स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे. आता ज्या शेतकऱ्याला अजूनसुद्धा पैसे जमा झालेले नाही ते महत्त्वाचे कागदपत्र तपासून बघावे आणि त्यांच्या बँक खात्यात जर पूर्ण नसेल ते पूर्ण करून घ्यावे. तर शेतकरी मित्रांनो, पैसे जमा झाले की नाही ते तुम्ही आम्हाला व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून नक्की कळवा. धन्यवाद.